नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपला छोटीशी विनंती, जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या वकाली पंधरा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त एकोणावीसशे बावन्न, सर्वसाधारण चौदाशे. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या वकाली आठ हजार सहाशे छत्तीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त सोळाशे, सर्वसाधारण चौदाशे एक्कावन्न. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या वकाली सतरा हजार बहात्तर क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त पंधराशे ब्याण्णव, सर्वसाधारण चौदाशे पन्नास. त्यानंतर अहमदनगर येथे लाल कांद्याच्या वकाली अठ्ठेचाळीस हजार सातशे चोवीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला एकशे पन्नास, जास्तीत जास्त अठराशे, सर्वसाधारण बाराशे पन्नास. पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या वकाली छत्तीस हजार चारशे सत्त्याऐंशी क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला एकशे पन्नास, जास्तीत जास्त बावीसशे, सर्वसाधारण तेराशे. पुढील बाजार समिती मंचर येथे सात हजार सहाशे एकोणनव्वद क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला बाराशे, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण सोळाशे रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या वकाली वीस हजार एकशे छत्तीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त सतराशे, सर्वसाधारण अकराशे. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या वकाली चार हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त पंधराशे पन्नास, सर्वसाधारण तेराशे सत्तर. पुढील बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याच्या वकाली सहा हजार तीनशे त्र्याण्णव क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला एकशे एक्कावन्न, जास्तीत जास्त एकवीसशे, सर्वसाधारण अकराशे पंचवीस. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या वकाली बारा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त सोळाशे एक, सर्वसाधारण चौदाशे एक. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे नऊ हजार सातशे ब्याण्णव क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला चौदाशे, जास्तीत जास्त एकोणावीसशे, सर्वसाधारण सोळाशे पन्नास. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे पाच हजार दोनशे चौऱ्याण्णव क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त एकोणावीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे रुपये प्रति क्विंटल. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.